नमस्कार, Shree swami samarth. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस मौनी अमावस्याला करा या झाडाची पूजा व पितरांना मिळेल मोक्ष व दुःखापासून सुटका होईल. आपल्याला हा उपाय करायचा आहे. चला तर बघूया. हिंदू धर्मात अमावस्याला अमावस्या तिथीला स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्व मानली जाते. अमावस्या तिथी भगवान विष्णू विष्णूंच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवणे आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते विशेष मानली जाते. सर्व अमावस्या तिथीपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्या दिवशी कोणत्याही झाडाची पूजा करायला हवी, ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद कायम तुमच्या तुमच्यावरती राहील. जाणून घेऊयात आपण. हिंदू धर्मात अमावस्या तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत मह महत्वाची मानली जाते. अमावस्या तिथी भगवान विष्णू विष्णूंच्या पूजेबरोबर पितरांना नैवेद्य दाखवण्याचा आणि पिंडदानासाठी विशेष महत्त्व मानले जाते. अमावस्या तिथी अमावस्या तिथीपैकी मौनी अमावस्या हे सर्वात मोठी अमावस्या ही मानली जाते. पौष अमावस्या पौष अमावस्याला मौनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. ही अमावस्या वर्षातली पहिली अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते. या दिवशी पितरांना स्मरण करून तर्पण तर्पण विधी केले जाते. त्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो असे शास्त्रात म्हटले आहे. यंदा मौनी अमावस्या ही एकोणतीस जानेवारीला असणार आहे. या अमावस्या तिथीला गंगास्थान गंगा स्नानाबरोबरच दान करण्याची खूप महत्त्व मानले जाते. अमावस्या दिवशी कोणत्याही झाडाची पूजा करावी पूजा करा अशी मानली जाते. हिंदू धर्मात तुळशीचे विशेष महत्त्व महत्त्व आहे. मौनी अमावस्याच्या दिवशी तुळशीजवळ तुळशीजवळ दिवा लावून पूजा करावं. गायच्या तुपाचा तुम्ही तुळशीजवळ दिवा लावून ही पूजा करावी. तसेच तुळशीच्या रोपाला लाल धागा बांधावा. असे केल्याने जीवनातील अनेक समस्यापासून सुटका होईल व तुळशी तुळशी मातेला आपल्याला काय करायचे, कच्चे दूध पाण्यात मिसळून तुळशीला अर्पण केल्याने तुळशी मातेचे हे आपल्याला आशीर्वाद मिळतो. तसेच अमावस्याच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे सुद्धा शुभ मानले शुभ मानले असे म्हण शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडाखाली त्रिमूर्तीचा वास असतो. मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तसेच दूध अर्पण करून सात वेळा प्रदक्षिणा घालावे. दिवा लावून पूर्वजाचे स्मरण करावे. तसेच मौनी अमावस्याला बेलपत्राच्या झाडाची सुद्धा पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. हे झाड भगवान शंकराला प्रिय मानले जाते. मौनी अमावस्याला तसंच मौनी अमावस्याला बेलपत्राच्या झाडाची सुद्धा पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. हे झाड भगवान शंकरांना खूप प्रिय मानले जाते. मौनी अमावस्याला बेलपत्राची विधी विधिवत पूजा करून जल अर्पण करावे व यामुळे जीवनात चांगले परिणाम मिळतात. तसेच या दिवशी हे रोप लावल्याने फायदा होतो. असे आहे मौनी अमावस्याची माहिती. तसेच मौनी अमावस्या दिवशी या पाच गोष्टी सुद्धा टाळावेत. पितृतर्पण. मौनी अमावस्याच्या दिवशी स्नान करून पितरांना जल अर्पण देणे आवश्यक आहे. हे केल्यास पितृ दोष लागू शकतो आणि पितर नाराज होतात. तसेच पितरांसाठी दान. या दिवशी पितर पृथ्वीवर येतात आणि त्यांच्यासाठी अन्न, वस्त्र किंवा दान करणे हे आवश्यक आवश्यक आहे. दान न केल्यास पितर हे नाराज होऊ शकतात. तसेच पंचगली पंचबली कर्म. मौनी अमावस्याच्या दिवशी पितरांसाठी पंचबली कर्म करणे हे आवश्यक आहे. आपण जे पण भोजन तयार कराल त्यापैकी काही भाग गाय, कावळा, कुत्रा इत्यादी इत्यादी गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना काही भाग गाय, कावळ्याला व कुत्र्यांना इत्यादींना खायला आपण द्यावे त्या दिवशी. यामुळे पितर आपले प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. हे न केल्यास पितर नाराज होऊ शकतात, ज्यामुळे आपली उन्नती अडचणी येऊ शकते. दिवा लावणे. अमावस्याच्या रात्री पितर आपल्या लोकाकडे परत जातात. त्यांना त्यांना दिवा न लावल्यास ते अंधारात परत जातात. हे पितरांसाठी अशुभ मानले जाते आणि त्यामुळे ते नाराज होऊ शकतात. तसेच पांढरे कपडे खरेदी करणे टाळा. मौनी अमावस्याच्या दिवशी पांढरे कपडे खरेदी करणे टाळा, कारण पांढरे वस्त्र हे पितरांसाठी असतात. पितरांच्या कृपेच्या पितरांच्या कृपेच्या प्राप्तीसाठी पांढरे कपड्यांचे दान करणे हे चांगले मान चांगले मानले जाते. असे आहे आपल्या मौनी अमावस्याच्या या पाच गोष्टी कराव्याच आहेत. Shree swami samarth.